नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तोंडात टाकताच विरघळणारा मूगडाळ हलवा कसा बनवायचा ते बघणार आहे. तर इथे बघा, एक कप किंवा एक वाटी कोणतंही सेट करून घ्या आणि त्याने मापे घ्या. इथे आता ही एक वाटी घेतलेली आहे, एक वाटी सपाट भरून घेतलेली, त्या वाटीने मी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि ती चार तासासाठी भिजत ठेवली होती. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी ही डाळ भिजलेली आहे. डाळ छान भिजली की हलवासुद्धा छान तयार होतो. आता ही डाळ आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायची आहे. तर बघा, इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये घालून आपण सर्व डाळ ही वाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण एकदम बारीक अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर बघा, गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि घेताना शक्यतो कढई ही जाडबुडाची घ्या, म्हणजे तळाला करपणार नाही किंवा लागणारही नाही. आता कढई गरम झाली, त्यामध्ये आपल्याला एक वाटी मूग डाळीसाठी आपल्याला एक वाटी तूप घ्यायचं आहे. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे गव्हाचं पीठ. त्यानंतर इथे दोन चमचे आपल्याला रवा घ्यायचा आहे. हा बारीक रवा आहे, बारीक रवाच घ्यायचा आहे. आता आपल्याला खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. तुमचं जर गव्हाचं पीठ जर जाडसर असेल, शक्यतो ब-, बरेच जणांच्या घरामध्ये जाडसर पीठ हे नसतंच, त्यासाठी काय करायचं, दोन चमचे गव्हाचं पीठ आणि दोन चमचे रवा घ्यायचा, म्हणजे छान असा रवा दाणेदार असा आपला हा हलवा तयार होतो. थोडासा गुलाबी रंगावर आपण हा भाजून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पीठ आणि रव्याचा कलर चेंज झालेला आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचं आहे जी आपण डाळ वाटलेली आहे ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि मंद गॅसवर आपल्याला खमंग असं सोनेरी रंगावर डाळीचं वाटण आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे किंवा खरपूस असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता जे डाळीचं मिश्रण होतं त्याने पूर्णपणे तूप शोषून घेतलेलं आहे. आता छान असं तूप सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सतत हात हलवत राहायचा आहे, कुठेही बाजूला जायचं नाही, नाहीतर खाली करपू शकतं. करपल्यामुळे चव याची बिघडू शकते. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असं तूप सुटलेलं आहे, खमंग दरवळत आहे आणि हे भाजण्यासाठी मला पंचेचाळीस मिनिटे लागलेली आहे. आता हे जरा वेळ आपण बाजूला ठेवणार आहे. तर बघा गॅसवर छोटं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला इथे सव्वा वाटी दूध घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी दुधाची साय. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आपण साय घेतलेली आहे, सायमुळे काय होतं की आपल्याला खव्याची चव येते. तर आपलं दूध इथे गरम झालेलं आहे आणि साय यातली पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवू. तर बघा हलव्याचं जे मिश्रण आहे ती कढई आपण परत गॅसवर ठेवलेली आहे. आता ज्यावेळेस आपण जे मिश्रण घालतो कढईमध्ये त्यावेळेस आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे, खाली करपू द्यायचं नाही आणि कढईपासून बाजूला जायचं नाही. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत ही मंदच ठेवायची आहे. आता यामध्ये आपण जे दूध गरम केलेलं आहे ते दूध यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता सर्व दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला काही पिस्त्याचे काप घालून घ्यायचे आहे. त्यानंतर एक वाटी साखर आणि मी इथे घेतलेला आहे दोन चमचे गरम दूध, त्यामध्ये दहा ते बारा केशरच्या काड्या घालून घेतलेल्या ह्या यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहे आणि सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा साखर घातली की परत याला पाणी सुटतं आणि छान असं आपल्याला हे साखर पूर्णपणे याचं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर बघा सर्व मिक्स करून झालेलं आहे, सुंदर असा कलर आलेला आहे आणि कडेने तेलसुद्धा कडेने तूप सुटलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता या सर्वात शेवटी घालायचं आहे आपल्याला इथे वेलची पूड. आता परत आपण एकदा मिक्स करून घेऊ. सर्वात शेवटी वेलची पूड घालायची म्हणजे वास छान असा टिकून राहतो.
तर बघू शकता तुम्ही, तोंडात टाकताच विरघळणारा आपला हा हलवा इथे तयार झालेला आहे. अतिशय दाणेदार असा हलवा तयार आहे. तर अशा सोप्या पद्धतीचा कोणी पाहुणे मंडळी आली किंवा आपल्यालाच खावंसं वाटलं तर कधी आपण असा छान असा हलवा तयार करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे, एवढंच की फक्त भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. ज्या ज्या पदार्थाला वेळ लागतो तो पदार्थ अतिशय रुचकरच होतो. तुम्ही बघू शकता छान असं तूप सुटलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. जेवढं मंद गॅसवर तुम्ही भाजाल तेवढं छान हे तूप सुटलं जातं. तर असा मंद गॅसवरच तुम्ही हा हलवा तयार करा. अशा पद्धतीचा सोप्या पद्धतीचा हलवा तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.